नमस्कार, माझं नाव डॉक्टर कृष्णा बोरकर आहे आणि आज मी Infertility म्हणजे वंध्यत्व, ज्यांना मूलबाळ होत नाही त्या संदर्भात बोलणार आहे. खूप माझ्याकडे पेशंट्स येतात, त्या पेशंटच्या खूप साऱ्या समस्या असतात की सर मला प्रेग्नन्सी राहत नाही आहे, 2 वर्ष झाले, 3 वर्ष, आणि त्याला कसं सॉर्ट आउट करता येईल आणि आम्हाला किती लवकरात लवकर प्रेग्नन्सी करता येईल. तर सर्वात प्रथम मला सांगायचं आहे की मी एक क्वेश्चन विचारतो तुम्हाला, जस्ट एक डिस्कशनसारखं आपण करूया. टोटल पूर्ण जी लाईफ टाईम असते, तर आजच्या डेटमध्ये मी मॅक्झिमम लोकांना बघतो की त्यांचे लेट मॅरेजेस असतात, म्हणजे 35च्या नंतर 38, 30 आणि 32, 35ला त्यांचं लग्न होते आणि त्यानंतर ते करिअर ओरिएंटेड असतात आणि नंतर मग थोडंसं लेट प्लॅन झाल्यामुळे कधी कधी प्रेग्नन्सीला पण लेट होते. आणि ते पण प्रेग्नन्सीचं प्लॅन लग्नानंतर एका वर्षात होत नाही, 1 ते 2 वर्षानंतर किंवा 3 वर्षांनी होते. काही पेशंट असतात की आम्ही सर पहिलेच ठरवलेलं आहे की आम्हाला 2 वर्ष तरी प्रेग्नन्सी नको आहे. आणि करिअर चं पण महत्त्व असते नो डाऊट, आणि जॉब रिलेटेड किंवा कसं आपण करणार. माझा एक क्वेश्चन आहे तुमच्या सगळ्यांना की पूर्ण लाईफ टाईममध्ये ॲज अ गायनेकोलॉजिस्ट मला माहीत आहे की एका स्त्रीला तिच्या लाईफ टाईममध्ये रेग्युलर पिरियड्स आणि ओव्ह्युलेशन होण्यासाठी 200 नंबर ऑफ एग्स असतात आणि एक 50 एजच्या नंतर ते एग्स पूर्णपणे संपून जातात. तर त्या 200 एग्सपैकी पूर्ण लाईफ टाईममध्ये किती एग्स इम्पॉर्टंट आहे? 1 किंवा 2 एग्स इम्पॉर्टंट आहेत, कारण आपण 1 किंवा 2 बेबी ठेवतो आजच्या डेटमध्ये, मॅक्स टू मॅक्स 3 एग, आणि ते क्वालिटी आणि हेल्दी एग आपल्याला पाहिजे आहेत. आणि खूप जणांचं असतं की सर ऑफिसचा स्ट्रेस आहे आणि रिलेटिव्हचा पण स्ट्रेस आहे, समजत नाही आहे, प्रेग्नन्सी आम्ही ट्राय करतोय पण राहत नाही आहे. आणि खूप लोकांचं जॉबचा टायमिंग असते, वर्किंग प्रोफेशनल्स आहेत सगळे, मला पण माहीत आहेत आजकाल खूप कॉम्पिटिशन पण तसं वाढलं आहे. माझं सगळ्यांना एकच रिक्वेस्ट आहे किंवा एकच म्हणणं आहे की जितके पण आपण बघतो आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी कंडिशन आहे, त्या महत्त्वाच्या कंडिशन किंवा महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्यापैकी प्रेग्नन्सी हा पार्ट पूर्ण लाईफ टाईममध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे असं माझं म्हणणं आहे. करिअर आणि जॉब हे आयुष्यभर सुटणार नाही आहे, हे 60 एजपर्यंत पण राहणार आहे, पण आपण प्रेग्नन्सी हे 60 एजला नाही करू शकत.
प्रेग्नन्सीचा हा पर्टिक्युलर टाईम असतो. जसं एक लग्नाची वेळ असते तसं प्रेग्नन्सीचा पण एक टाईम असतो. तर माझं सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर जॉबमध्ये आहे आणि करिअरमध्ये ओरिएंटेड आहे अजूनही आणि तुमचं एज हे 25, 28, 30च्या समोर जात आहे, तर तुम्ही लवकरात लवकर प्रेग्नन्सीला प्लॅन करा. तुम्ही लेट नका करू. तुम्ही जेव्हा पण बघतो मी तर एक एज नंतर जे एग क्वालिटी असते ना ते पण कमी होत जाते, जे का 35 नंतर म्हणता येईल. आणि त्यानंतर आपण प्रेग्नन्सी प्लॅन करणार, जे का आयुष्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. करिअर आणि हे चालूच राहणार आहे. तुम्ही त्याच्यात किती बी झालं तरी खूप जणांचे डाऊट्स असतात. ॲक्च्युअली डाऊट्स हा असतो की सर प्रेग्नन्सी झाल्यानंतर आम्ही कसं मग शिक्षण करायचं, कसं आम्ही करिअर करायचं, कॉम्पिटिशन खूप सारी आहे. पण माझं म्हणणं आहे की त्या प्रेग्नन्सीसोबत पण तुम्ही करू शकता, तुम्ही जर त्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्यात तर. आपण माइंडनी ॲक्सेप्ट करत नाही की प्रेग्नन्सी हा पण आपल्या लाईफचा पार्ट आहे. आपल्याला वाटतं की ते सगळं करिअर झाल्याच्या नंतर आपण प्लॅन करू. ज्या रेटनी इन्फर्टिलिटी वाढत चाललेलं आहे, इन्फर्टिलिटीचा रेट आता इतक्या स्पीडने वाढत आहेत, म्हणजे माझ्या डे टू डे प्रॅक्टिसमध्ये मी रोज 1 ते 2 पेशंट माझ्याकडे इन्फर्टिलिटीचे असतात आणि PCOD पण खूप प्रमाणात वाढत आहे. PCODचे माझ्याकडे 5 पैकी 2 ते 3 पेशंट PCODचे येतात माझ्याकडे. तर सांगण्याचं हेच आहे की लाईफस्टाईल चेंजेस आपण वेस्टर्न लाईनकडे जातोय नो डाऊट. आणि मी जे बघितलं आहे की आपल्या जे जुन्या कल्चरमध्ये खूप लवकर लग्न व्हायचे आणि त्यांची फॅमिली कंप्लीट व्हायची. आता पण माझ्याकडे काही पेरीफेरी जे गावाकडले आहेत काही पेशंट, त्यांचं 25 एज असते आणि त्यांना 2 मुलं असतात, 3 मुलं असतात, फॅमिली कंप्लीट असते आणि they are all happy, they all satisfied. खूप जास्त एक्सपेक्टेशन नाही, खूप जास्त नाही. आणि माझं म्हणणं आहे की तुम्ही जॉबमध्ये आहे नो डाऊट, तुमचे एक्सपेन्सेस असतात, EMI असतात, पण ते जॉबचा एक्सपेन्सेसचा आणि EMI ते आपल्यावर आहे की आपण किती ठरवणार. पण प्रेग्नन्सी एक गोष्ट आहे की ती जर तुमची लवकर फॅमिली कंप्लीट झाली तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून स्पीडनी जाऊ शकता जॉबमध्ये, करिअरमध्ये तुम्ही अजून शिक्षण घेऊ शकता. शिक्षणाला, लर्निंगला कोणतंच एज रिस्ट्रिक्शन नाही आहे. तुमच्या जॉब करिअरमध्ये तुमचं प्रोफाईल तुम्ही स्ट्रॉंग बनवायला कोणतंच एज रिस्ट्रिक्शन नाही आहे, तुम्ही ते कधी पण करू शकता. पण प्रेग्नन्सी ही एक अशी गोष्ट आहे की तुम्हाला ते त्या पर्टिक्युलर एजमध्येच तुम्ही करायला पाहिजे, ज्याच्यामध्ये बाळ पण हेल्दी राहणार, आई पण हेल्दी राहणार आणि बाळ आणि आई हेल्दी असल्यामुळं पूर्ण फॅमिली तुमची कंप्लीट हेल्दी राहणार. मी जर प्रेग्नन्सीमध्ये स्टक आहे, तुम्हाला प्रेग्नन्सीसाठी तुम्ही प्लॅन करत नाही आहे अजूनही, तुमचं लग्नाला 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले, तुम्ही करिअरमध्ये स्टक आहे, तुमचं वेट वाढत आहे, वेट कमी होत नाही आहे, तर तुम्ही मला कनेक्ट होऊ शकता. आणि हा व्हिडिओ मॅक्झिमम लोकांना स्प्रेड करा, जेणेकरून सगळ्यांना इम्पॉर्टन्स कळेल की प्रेग्नन्सीचं काय महत्त्व आहे. एक लास्ट बोनस पॉईंट मी देणार तुम्हाला, सगळ्यांना सांगणार. बोनस पॉईंट म्हणजे सगळ्यांना असं वाटते की प्रेग्नन्सी हे आपण सेकंडरी करूया, टर्शरी प्लॅन करू, पहिले जॉबचं राहणार. पण आयुष्यामध्ये एक प्रेग्नन्सी तुमची झालेली इतक्या फॅमिलीला सुख देते ती, तुमच्या आईवडिलांना, कारण त्यांचं आयुष्य अजून डबल होते जर तुम्ही ते प्रेग्नन्सी करून त्यांना नातू किंवा नात दिली तर. आणि तुमच्या लाईफमधला एक पार्ट कंप्लीट होतो जो का तुम्हाला आज ना उद्या करायचाच आहे. आणि करिअर आणि तुमचा स्ट्रगल हे राहणारच आहे. उलट तुम्ही प्रेग्नन्सी झाल्यावर अजून तुम्ही चांगल्या प्रकारे फोकस करू शकता करिअरकडे, तुमच्या जॉबकडे, तुमचं प्रोफाईल अजून तुम्ही वाढवू शकता. ठीक आहे. Thank you, thank you so much. माझं नाव डॉक्टर कृष्णा बोरकर आहे. मी ऑब्स्टेट्रिशियन अँड गायनेकोलॉजिस्ट, नवी मुंबई उलवे येथे प्रॅक्टिसला आहे. Thank you, thank you so much.